नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये हे बोलणार आहे की पोलीस भरतीचा जे पोरं अभ्यास करते आणि अभ्यास करताना काही पोरं असे आहे की काही घमंडी पोट्टे असते की नाही मी एकटाच करतो, मला कोणाची गरज नाही आहे आणि एकटाच लागून दाखवतो, आणि असे पोट्टे शक्यतो मागच राहून जाते. म्हणजे हा माझा भरपूर मोठा अनुभव आहे, भरपूर पोरं पाहतो मी अजूनही एकटे मॅटासारखे अभ्यासच करत आहे अजूनही. आणि काही पोट्टे असे आहे की जे मागून येऊन पोट्टे पुढे चालले, म्हणजे मागून येऊन त्याची टोटली चांगली होऊन राहिली, फिजिकलही बनलं, पेपरही कवर होऊन राहिला, म्हणजे असं काऊन होऊन राहिलं? ह्याच्या मागचं कारण एक तर खतरनाक रहस्य सांगतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. असे शक्यतो असे टॉपिकवर कोणी व्हिडिओ बनवत नाही, आपला एक अनुभव आहे हा, म्हणून तुम्हाला हा आपला अनुभव शेअर करत असतो. म्हणून पहा, असेच अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्की करा. ठीक आहे, चला पहा, महत्त्वाचं म्हणजे पहा, आता एक महत्त्वाची अपडेट म्हटलं तरी चालेल. बुलढाणा जिल्ह्यात 7 मित्र लागले है ना, तुम्हाला माहीत असेल आता सध्या झालेलं आहे ते भरपूर ग्रुपवर सुद्धा आलेलं आहे की बुलढाणा जिल्ह्यात 7 मित्र एकाच लायब्ररीतले, एकाच ग्रंथालयातले 7 मित्र सोबत एकाच जिल्ह्यात, बुलढाणा जिल्हा पोलीस. विचार करा तुम्ही, 7 जणाच्या अंगावर गुलाल, 7 जणाच्या गळ्यात हार आणि एकदम जल्लोष. म्हणजे विचार करा की 7 जण सोबत एकाच लायब्ररीत अभ्यास करणारे आणि एकाच जिल्ह्यात आणि एका मागे एकच असन, काही विशेष नाही त्याच्यात. हे म्हणते ग्रुप, आणि ग्रुपमध्ये अभ्यास करण्याचा फायदा काय असते हे तुम्हाला याच्यावरून माहीत पडते. पहा, कारण कसं माहिती आहे काय, भरपूर विद्यार्थी असे एकट्यात अभ्यास करते. तुम्हाला सांगतो, एकट्यात अभ्यास नाही होत रे बा, एकट्यात अभ्यास करू नका. आणि होते असन, कोणी म्हणत असन की मी एकट्यात अभ्यास करायला लागलो तर त्यानं मग लय घासली असन, 5-5 6-6 वर्ष घासली, 7-7 वर्ष घासली असेल त्यांना, तेव्हा त्याला एक नोकरी भेटली असेल. तुम्हाला सांगतो, 2 ते 3 वर्षात, 1-2 वर्षात जर लवकरात लवकर काही ना काही करायचं असेल तर आपल्यात पहिली गोष्ट तर ऐकण्याची शक्ती, सहनशक्ती, कोणाचं ऐकून घेण्याची आणि कोणाला सांगण्याची पण, आपल्याला काही येत असन तर समोरच्याला सांगण्याची, म्हणजे ह्या दोन गोष्टी आपल्यात तुमच्यात जर नसन तर विकसित करा. कोणी कोणी काय करते, गणिते सांगत नाही. अरे असे असे पोट्टे, असे असे पोट्टे भेटले मला ह्या आता वयाच्या मी 28 वर्षापर्यंत असे असे पोट्टे भेटले, एखादं गणित विचारलं तर गणित सांगत नाही. असे पोट्टे काय सांगू तुम्हाला, असे पोट्टे की नाही गणित नाही सांगत म्हणते. अरे अबे सांगत नाही तर ते त्याचंच नुकसान आहे समोरच्याचं. माय म्हणणं आहे समोरच्याला गणिते सांगायचं आणि नाही आलं तर समोरच्याला विचारायचं, विचारण्यातही काही कमीपणा ठेवायचा नाही. असेच पोट्टे पोलीसमध्ये लागते. तुम्हाला सांगतो, विचारण्यातही काही शंका ठेवायची नाही. नाही बा, मी कमीपणा घेऊन विचारतो, चल ऐकून घे कसं करायचं रे बा. काही पोट्टे ऐकण्यात, हा मी काय विचारतो म्हणते त्याला, मी इकडे यूट्यूबवर पाहीन, इकडे जास्तीचे कामं करून, इकडे त्याला विचारून पण त्याला नाही विचारत म्हणते. अबे त्याच्यात कमीपणा आहे का त्याला? अबे एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. संत तुकाराम महाराज म्हणते की जर तुम्ही एकामेकाले सहाय्य करसान, एकामेकाले सपोर्ट करून वर जासान तर लवकर वर जासान.
वर म्हणजे वर नाही रे बा, वर म्हणजे प्रगती लवकर होईल तुमची. ठीक आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की ग्रुपचा एवढा फायदा असते. ग्रुपमध्ये अभ्यास करत असताना एकामेकाला सपोर्ट करून तुम्ही समोर जा. बाकीचे पोट्टे काय करत असते त्या जिल्ह्यातले त्या जिल्ह्यातले त्याचा विचार करू नका. तुम्ही आपला ग्रुप कसा लागन, आपल्या ग्रुपचे पोट्टे कसे लागन, आपल्या पोट्ट्याचा रिझल्ट कसा येईल याचा विचार करा. ग्रुप करून अभ्यास करा, कारण की ग्रुपचा भरपूर मोठा फायदा आहे. आणि अभ्यासात मन एकट्यात लागत नाही शक्यतो. ग्रुपमध्ये पोट्ट्याला सगळेजण अभ्यास करायला मस्त अभ्यास करायचा, चांगला एक नियोजन करायचा 8 तासाचा, मस्त चहाले जातच मस्त सगळेजण सोबत चहाले जायचं. अरे काय अभ्यासाची जिंदगी असते माणसाची, तुम्ही जगत नाही तशी. पोट्टे एकट्या एकट्या म्हणजे एकट्या घरचे नकटे पोट्टे असे आहे की घरातच आपले झामझाम झामझाम करू राहिले, किंवा मग लायब्ररीत करत असेल तर एकटाच एकदम घुमण्यासारखा एकटाच राहते. अबे एकटा नाही राहायचं माणसानं, सोबत चालायचं, सगळ्याला घेऊन चालायचं सोबत. म्हणजे ग्रुपचा लय मोठा फायदा आहे. तुम्हाला सांगतो, काही येत नसेल तर त्याला विचारा, त्याला येत नसेल तर तुम्ही सांगा. एकामेकाला जर असं तुम्ही सपोर्ट करता ना तर अभ्यासही चांगला होते, अभ्यासात मनही लागते. लय फायदे आहे. आता किती फायदे आहे, फायदे नाही सांगत बसत मी तुम्हाला, पण तुम्हाला सांगतो फायदा आहे एवढं सांगतो मी तुम्हाला. लय फायदे आहे ग्रुपचे, ग्रुपचे लय फायदे आहे. आणि तुम्हाला सांगतो ग्रुपमध्ये जेव्हा पोट्टे धावते, धावण्याचेही फायदे, जेव्हा अभ्यास करते अभ्यासाचेही फायदे, आणि जेव्हा पोरगा कुठं लग्नाला जाते तसं पोट्टे त्याला सगळं सोबतच जेव्हा जाते तेव्हा त्याची चर्चा करायचे, तेच चर्चा राहते अभ्यासाची. अरे असं झालं तसं झालं, म्हणजे आता हा बदलला तो बदलला, याचा अध्यक्ष, आता हा मंत्री तो मंत्री, म्हणजे त्याची चर्चा येतेच. ग्रुपचे फायदे भरपूर आहे, ग्रुपमध्ये चर्चा येतेच असते. आणि पहिलेच ठरवून घ्यायचं की ग्रुपमध्ये आपल्याला कोणती लिमिट आहे, कोणती लिमिट क्रॉस नाही झाली पाहिजे, एकदम असा प्रामाणिक ग्रुप असला पाहिजे. नाही तर बस ठीक आहे, एन्जॉयमेंटही असते, एखादा दिवस असते एन्जॉयमेंटचा, एन्जॉयमेंट करावं लागते, परंतु ग्रुपचा भरपूर मोठा फायदा आहे. तुम्हाला सांगतो ग्रुपमध्ये अभ्यास करा, बम अभ्यास होईल, खतरनाक अभ्यास होईल. आम्ही तर ग्रुपमध्ये अभ्यास केला, आमचा ते 3-4 जणांचा ग्रुप होता, परंतु आम्ही ग्रुपमध्येच अभ्यास केला. आणि शक्यतो तुम्ही ग्रुपमध्ये अभ्यास करा. येणाऱ्या 9000 पोलीस भरतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे अमरावती शहरात आपण नवीन पोलीस भरतीची बॅच सुरू करत आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि GK हे चारही विषय, संपूर्ण विषय, संपूर्ण पोलीस भरती मार्गदर्शन फक्त 600 रुपये महिन्यात, 600 रुपये महिन्यात आपण देत आहे. नवीन येत्या 5 ऑगस्टपासून बॅच चालू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी या नंबरवर संपर्क करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.